निवडणूक खर्चासाठी छळ केल्यानं विवाहितेच्या आत्महत्या प्रकरणातील पती व जाऊ दोन दिवसांच्या पोलीस कोठडीत. सासरे राजमहम्मद गरगरे व सासू मुमताज गरगरे फरार, पोलिसांचा शोध सुरू. सासऱ्याच्या पालिका निवडणुकीच्या खर्चासाठी माहेरून दहा लाख रुपये आणण्याचा तगादा लावल्यामुळं मानसिक व शारीरिक छळ सहन न झाल्यानं कौसर गरगरे या विवाहितेनं आत्महत्या केल्याप्रकरणी अटकेत असलेले संशयित आरोपी पती इंजमाम उलहक गरगरे व जाऊ समीना गरगरे यांना रविवारी सकाळी कुरुंदवाड येथील न्यायालयात हजर करण्यात आलं. सुनावणी दरम्यान पोलिसांनी तपासासाठी कोठडीची मागणी केली होती. न्यायालयानं दोन्ही आरोपींना पंचवीस तारखेपर्यंत दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. दरम्यान या प्रकरणातील सासरे राजमहम्मद खाजा गरगरे व सासू मुमताज गरगरे हे दोघे फरार आहेत. त्यांचा पोलिसांकडून शोध घेतला जातोय. गुरुवारी वीस नोव्हेंबर रात्री कौसर इंजमाम हुलक गरहरे वय अठ्ठावीस यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली होती. प्रारंभी पतीनं टीईटीच्या ताणातून आत्महत्या असा दावा केला होता. मात्र मृतदेह पाहताच माहेरकडील नातेवाईकांनी घातपाताचा संशय व्यक्त केला. यानंतर कौसरचा भाऊ अल्ताफ इक्बाल आवटी यांच्या फिर्यादीवरून सासरे, पती, सासू व जाऊ अशा चौघांविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला.